होणार नाही याची दक्षता घ्यायची. चंद्रकांत मित्र मंडळ वरळी सहा थरांचा मानवी मनोरा. युवा सेना प्रमुख शिवसेना नेते आदरणीय आदित्य साहेब ठाकरे ज्या विधानसभेचे आमदार आहेत त्या वरळी विधानसभेतील हा अत्यंत शिस्तबद्ध चंद्रकांत मित्र मंडळ गोविंदा पथक आपल्या समोर सहा थरांचा मानवी मनोरा रचत आहे. व्यासपीठाच्या उजव्या बाजूला जे गोविंदा पथकाचे प्रतिनिधी आहेत त्यांनी कृपया करून व्यासपीठ खाली करायचं. आशिष पाटील,
हाँ बोलो, बाजार में था. फायनल फायनल एकदम. ठीक है,
चल.
D J welcome to Sailila आणि वाटाणा काय ते आहे जरा श्रीराम या बाजूला कव्हर करा त्यांना. परळ भोईवाडा आमचे युवा सेनेचे विस्तारक बाळा लोकरे हे या यांच्या विभागातील गोविंदा पथक. युवा सेना कार्यकारिणी सदस्य सिद्धेशजी शिंदे यांचं इथे आगमन झालं. आयोजकांच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत.
विदाऊट सीडी जातायत बघ कसे.
साईनाथ मित्र मंडळ, त्याच्यानंतर श्रीराम अंधेरी, मग श्रीराम मरोड, मग कैलासवासी अंकुश आणि मग ओम साईराम माहीम. पहिले विदाऊट शिडी सहा थर कसे होतात बघा. विदाऊट शिडी सहा थर, कुठचाही बाहेरील एक्सटर्नल सपोर्ट न घेता.
भाई एक नंबर.
बोला सद्गुरु साईनाथ महाराज की, बोल बोल जागेवाले महाराज की. पुन्हा एकदा बघा, खुर्ची शिडी न घेता सहा थर लावले, एकदा जोरदार टाळ्या साईनाथ मित्र मंडळासाठी. डीजे
अरे तो उतरतोय बघ कसा तो बारका.
सगळ्यांनी नाचाय. साईनाथ welcome to Saileela, त्याच्यानंतर वाटाणा, सगळ्यांनी नाचायचंय.
बघा थोडं धेंड पडतो गौतमी पाटील का फोटो पण ठाण्याचे बघ गौतमी पाटील.
खरोखर आले कुठं?
हा ठाणे ठाण्यात जाय पाहिजे. गेली पण असतात आपण जाय जायला एक तर आधी नाही थांबणार.
मस्त लावले.
वीस काय ते वीस.
अंकुश गोविंदा पथक, प्रतीक्षा नगर सायन.
बॅलन्स बघ.
जोरदार टाळ्या, कडक सात थर. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. कैलासवासी अंकुश गोविंदा पथक, जरा गणेशवाडी गोविंदा पथकाला आपण सहकार्य करायचंय. गणेशवाडीच्या नंतर साईनाथ मित्रमंडळ, मग श्रीराम अंधेरी, मग श्रीराम मरोळ. घेतो घेतो कैलासवासी कैलास अंकुश गोविंदा पथक, प्रतीक्षा नगर सायन. चला गणेशवाडी सात थरांचा मानवी मनोरा निष्ठा दहीहंडी दोन हजार चोवीस मध्ये आपल्या समोर सादर करत आहेत. शिवसेना गीत पाहिजे डीजे.